काय सांगायचं असं?
मी हिंगोलीवरून आलोय. मी नवलगाव गावचा सरपंच आहे. माझ्यासोबत 50 जण माझे सर्व मावळे सोबत आहेत आणि आता मनोजदादा जरांगे पाटील यांचा दुसरा दिवस उपोषणाचा. मी देवेंद्र फडणवीस यांना अशी विनंती करतो की या मराठ्याचा हा उद्रेक बघू नका, कारण काय होईल, या महाराष्ट्रामध्ये जी सुनामी आलेली आहे, तुम्ही सुनामी समुद्राच्या लाटापासून पाहिली असेल, म्हणजे वेगवेगळ्या माध्यमातून नैसर्गिक आपत्ती पाहिली असेल किंवा संकटकाळ जे असतील ती संकट वेगवेगळी असतील, परंतु ही महाराष्ट्राची जी लाट मुंबईमध्ये पसरलेली आहे, ही मराठ्याची लाट आहे आणि या मराठ्यांना आतापर्यंत इतिहास घडवलेला आहे. या इतिहासामध्ये एक त्याच्यातून त्यांनी बोध घ्यावा देवेंद्र फडणवीस साहेबांना. आम्ही भाजपचे कार्यकर्ते असून सुद्धा आज रोजी आमच्या निवडणूक त्यांच्या निवडणुका संपल्यात म्हणून त्यांचं काम झालं अशातला प्रकार नाही, पण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका असतील, महानगरपालिका असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, या सर्व निवडणुका त्यांना जर जिंकायच्या असतील तर मनोजदादा जरांगे पाटील यांचं जे आंदोलन आहे त्यांचं सोडवण्यासाठी त्यांनी तातडीने निर्णय घ्यावा आणि या निर्णयाला आम्ही सोबत सर्वजण त्यांच्या सोबत राहू, त्यांचं स्वागत करू. परंतु मनोजदादा जरांगे जीवाचं जर काही बरं वाईट झालं तर नक्कीच या महाराष्ट्रामध्ये महाप्रलय जो मराठ्यांचा आहे हा महाप्रलय मराठ्याचा देवेंद्र फडणवीस साहेबाला महाराष्ट्रभर नाही कुठंच फिरू देणार नाही आणि त्यांच्या खुर्ची खाली केल्याशिवाय राहणार नाही.
ओबीसी बांधव पण आंदोलनाच्या पवित्र्यात आहे, त्या संदर्भात काय?
ओबीसी बांधवांना आमची विनंती आहे की आम्ही कुठल्याही कोणाच्या ताटातलं घेणार नाही. आम्ही दिलेलं हक्का नाही. छत्रपती शिवाजी महाराजांना ज्यांना 18 पगड जातीचं जे साम्राज्य निर्माण केलं, स्वराज्य निर्माण केलं, त्यातून त्यांना जे जे कमी होतं त्यांना त्यावेळेला दिलेलं आहे. त्यामुळं ते आज मोठा भाऊ म्हणून आम्ही त्यावेळेला त्यांनी दिलेलं होतं, परंतु त्यांना आज ज्या वेळेला आमच्यावर जी वेळ आली ही आंदोलन करण्याची, आमच्या सर्वसामान्य माणसाची जी वेळ आली, 5 एकरावरचा शेतकरी 1 एकरावर गेला, त्यामुळं ही कुणबी मराठा म्हणून आमची जी नोंद नोंदवल्या गेली आणि त्या गॅजेट, हैदराबाद गॅजेट असेल, संस्थानाचं सातारा गॅजेट असेल, ह्या सर्व काही गॅजेटच्या माध्यमातून आमच्या ह्या नोंदी सापडलेल्या आहेत. आणि त्यातून परंतु हा समाज कल्याण डिपार्टमेंट असं आहे की त्यामध्ये आमच्या वंशावळी जुळवण्यासाठी, त्यांना मॅनेज करण्यासाठी ते 50-50, 1-1 लाख रुपये मागतायत आणि कुणबी प्रमाणपत्र आमचे निघलेले आहेत, परंतु आमच्या कुणबी प्रमाणपत्राला व्हॅलिडिटी जी महत्वाची आहे, जी जात पडताळणी अधिकारी हे टाळाटाळ करतात. आमची विनंती आहे देवेंद्र फडणवीस साहेबाला की ज्या व्हॅलिडिटी निघल्या असतील आणि सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करावी, अशी जर मनोजदादा जरांगे पाटील यांची मागणी आहे. ती मागणी तातडीने पूर्ण केली तर नक्कीच आम्ही त्यांना डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही. नसता मराठा समाज हा भुईसपाट केल्याशिवाय किंवा समाजात ज्या मंत्री असो, मुख्यमंत्री असो, आमदार असो, खासदार असो, जिल्हा परिषद सदस्य असो, सरपंच असो, त्याला पायदळी तुडवल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र नक्की.
आमची मुलं रात्रंदिवस अभ्यास करून 90-90, 95-95% मार्क घेत असतात आणि बाकीचे लोक 60-70% घेऊन आमच्या लेकराला कुठंच थारा मिळत नाही आणि त्यामुळं आमची मुलं डिप्रेशनमध्ये जाऊन आत्महत्या करत आहेत आणि वेडं होऊन फिरत आहेत. त्याच्यामुळे हे आम्हाला शैक्षणिक आरक्षण पाहिजेत, आम्हाला कोणतं राजकीय आरक्षण नको आहे, हेच देवेंद्र फडणवीस सांगतो. आणि आम्ही शिंदे साहेबांनी आम्हाला आरक्षण दिल्यामुळं आम्ही त्यांना एवढ्या सीटा निवडून दिल्या आणि आम्ही वरी चढवायला बी मागे पडत नाही आणि खाली ओढायला मागे पडणार आहे मराठा आहे आणि 96 कोळी मराठा आहे. शिवाजी महाराजांच्या वंशातून 18 पगड जातीला घेऊन जाणारे शिवाजीराजे आमचे, त्यांचे आम्ही कुळवंश आहोत. काय आम्हाला कुणाचं द्यायचं नाही.
मी मराठा म्हणून मी एकच सांगेल सरकारला, जे सरकार हे पाऊल उचलतंय, लाईट बंद करतंय, पाणी बंद करतंय, अजून खाणं हॉटेल बंद करतंय, सरकारला मी विनंती एवढीच करेल, सरकारने जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर आमच्या मागण्या मान्य करा व हे उपोषण स्थगित करा, एवढी माझी सरकारला विनंती आहे.
मी अविनाश प्रकाशराव पोकळे, राहणार बेलगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड. ओबीसी समाज जरी आरक्षण मागण्यासाठी बसणार असले तर आम्ही काय त्यांच्या ताटातलं मागत नाही किंवा जे हाके साहेब येतं ते म्हणतात आमच्या ओबीसीच्या ताटातलं घेतलं किंवा काय केलं, आमच्या हक्काचं आहे. कुणबी पिढीने पार चालू आलेलं आहे. कुणबी सर्टिफिकेट हे ओबीसीच्या बांधवाला देण्यात येतं, मग आम्ही कुणबी तर आम्हाला का नाही राहिले ते गुणवत्ता सदा ते हॅ हॅ करता. अरे गॉगल लावतो, तुझा गॉगल कितीचा? वेल्डिंगचा गॉगल आमच्या इकडे बाजारात दररोज 10 जण घालून हिंडते. तुम्हाला आझाद मैदानावर तुम्हाला उपोषणासाठी ही नाही भेटणार, कस काय भेटली? अरे मराठे येतं, मराठ्याच्या नादी लागू नको. आम्ही चटणी आणि ठेचा आणि भाकरी खाऊन जगणारे माणसं येतं. आज तरी मुंबईच्या बांधवांनी आम्हाला इथं पुलाव राईस आणून दिलाय. त्यामुळं सदावर्ते हाके तुम्ही हा विषय सोडून द्या की हे मराठा मागं हटतील किंवा ओबीसीतून आरक्षण घेणार नाहीत. पण आमचा जोपर्यंत जीव आहे किंवा जरांगे पाटील जोपर्यंत आमच्या या मराठ्याच्या लेकराच्या पाठीमागे येतं तोपर्यंत आम्ही ओबीसी आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही. तर एवढेच मी आपल्या माध्यमाशी बोलताना थांब, इथंच थांब.